Online teacher transfer, teacher transfer Maharashtra state portal 2025 update. सध्या आंतरजिल्हा बदलीसाठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आंतरजिल्हा बदलीसाठी बिंदू नामावली म्हणजे रोस्टर अद्याप पब्लिश झाले नाही. आजची तारीख बघा, 6 एप्रिल 2025 आहे. आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी बदली पोर्टलवर लॉग इन केल्यास रोस्टर पब्लिश ही ॲक्शन पूर्ण झाल्याचे दिसते. रोस्टर पाहण्यासाठीची कृती देखील पूर्ण झाल्याचे दिसते, म्हणजे ग्रीनमध्ये आलेले ते दिसतात बघा. परंतु यापुढील वेळापत्रक पोर्टलवर अद्याप दिलेले नाही. परंतु जेव्हा आपण रोस्टर टॅबवर क्लिक करून मीडियम निवडतो, तेव्हा मात्र आपल्याला रोस्टर not publish असा मेसेज दिसतो. अर्थात दिनांकानुसार जरी डॅशबोर्डवर सर्व कृती पूर्ण झालेल्या दिसतात, मात्र त्या अद्याप पूर्ण झालेल्या नाही. त्यामुळे रोस्टर पब्लिश होण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी जर सर्व जिल्हा परिषदेचे अपलोड होऊन पब्लिश झाले तर ते उद्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु आज रविवार असल्यामुळे तसे होण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे सर्व जिल्हा परिषदांना बिंदू नामावली पब्लिश करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. जोपर्यंत सर्व जिल्ह्याचे रोस्टर बदली पोर्टलवर पब्लिश होत नाही, तोपर्यंत आंतरजिल्हा बदलीसाठी शिक्षकांना अर्ज करण्यास सुरुवात होणार नाही. जर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया लांबली तर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया देखील लांबणीवर पडू शकते. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही आंतरजिल्हा बदली प्रक्रियेनंतर सुरू होईल. अर्थात वरील सर्व बदली पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर मिळालेल्या माहितीवरून दिलेला अंदाज आहे. हे सर्व गोष्टी अशाच होतील हे निश्चित नाही, मात्र याची तारीख 100% पुढं वाढणार आहेच. दुसरं एक काय म्हणते ते पाहूया या ठिकाणी आपण. पहा, आता आंतरजिल्हा बदली प्रक्रियेस विलंब होण्याची शक्यता आहे, कारण सध्या केवळ 5 जिल्ह्याचेच रोस्टर मावक कडून तपासून झाले असल्याची माहिती प्राप्त होत आहे. पवित्र पोर्टलवर 10% रिक्त पदे दर्शवण्याची शक्यता देखील सध्या कमी आहे, कारण पोर्टलवर रिक्त पदांचे रोस्टर अद्याप पूर्ण अपलोड करण्यात आलेले नाही. मावकडून रोस्टर तपासणी पूर्ण झाल्यानंतरच संबंधित जिल्ह्याची रिक्त जागा बदली पोर्टलवर अपलोड होतील व त्यानंतर 10% जागा पवित्र पोर्टलवर उपलब्ध होण्याची शक्यता निर्माण होईल. मात्र या संपूर्ण प्रक्रियेस काहीसा विलंब लागू शकतो, कारण SEBC आरक्षणानुसार रोस्टरची तपासणी आवश्यक असून ती अद्याप पूर्ण झालेली नाही. या संदर्भात मावकडून त्वरित रोस्टर तपासणी करण्याचे आदेश दिले गेले असून पुढील 8 दिवसात किती जिल्ह्याचे रोस्टर तपासले जातात हे लक्षात घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मावककडून सर्व जिल्ह्याचे रोस्टर तपासून पूर्ण झाल्यानंतर भरती प्रक्रियेतील पुढील टप्प्यांना गती मिळू शकते. रोस्टर तपासणी पूर्ण झाल्यानंतरच रिक्त पदांची आकडेवारी अधिकृतरित्या पवित्र पोर्टलवर अपलोड केली जाईल. त्यामुळे इच्छुक कर्मचाऱ्यांनी पुढील प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी थोडी प्रतीक्षा ठेवावी लागणार आहे. प्रशासनाकडून यासंबंधी आवश्यक ती कार्यवाही सुरू असून संबंधित प्रकरणात योग्य ती काळजी घेतली जात आहे. प्रक्रियेला आवश्यक वेळ दिल्यास सर्व जिल्ह्याची बदली प्रक्रिया अधिक पारदर्शक व न्याय पद्धतीने राबवता येतील याची प्रशासनाला जाणीव आहे. अशा प्रकारचा देखील या ठिकाणी सूचना आलेली आहेत. आता आंतरजिल्हा बदलीला देखील वेळ होत आहेत. आंतरजिल्हा बदलीला जर वेळ झाला तर जिल्हा अंतर्गत बदलीला देखील वेळ होणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.